तर दोन तीन दिवस झालेले आई बाबा आणि देवांश आलेले आहे. तर व्हिडिओ शूट करायला काही भेटलं नाही, कारण मी खूप आजारी होते, म्हणजे माझा घसा वगैरे खूप पॅक होता, सर्दी खोकला झालेला होता मला, त्याच्यामुळं मग मी काही व्हिडिओ शूट केला नव्हता. तर आज म्हटलं चला व्हिडिओ शूट करू थोडंसं, देवांश आलाय तर. आणि मग आता आरामच करत होता तो व्हिडिओ शूट केला. तर इकडे देवांश आणि bhargav आ जा रे बाबा, काय म्हणता बाबा बघ कर, हाय कर कर,
काय? Hi friends.
कुठे चालला? आगाव झाला खूप जास्त देवांश. देवांशला आता शाळेत टाकायचंय ना, तरी तो मागं तो असंच बसत होता शाळेत जाऊन, त्याला आवड आहे म्हणून. तर आता शाळेत टाकायचंय खरंच, आणि त्याच्यामुळे मग आई बाबा म्हटले थोड्या दिवस त्याला तिकडं पण आणतो आम्ही, तर त्यासाठी मग त्याला घेऊन आले होते. आणि हे बघा, ही ऐ ग माझी बबले ग, दादा म्हणत नाही काय नाही, दादा म्हणता येत नाही आम्हाला, नाही येत आम्हाला दादा म्हणता, दादा म्हणता येत नाही, नाही येत तुला दादा. अ दादू, हा हा दादा, तू बोल दादा. आता बाई ग देव देव गड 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 गड. काय सांगितलं? हा हा का?
बाबा.
<laughs> कसं बघतो रे, कसं बघतो bhargav?
बाबा.
अरे बापले, मोबाईल पाहिजे तुला. ओ बाबा बाबा, बबडे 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 बबडे, हे माझे बबडे लय आगाव आहे दोन्ही पण, एक पण शांत बबडा नाही या दोन्ही मध्ये. तू म्हणताय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मम्मीच्या चॅनल मध्ये. बोल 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 ना, तू बोलला तर मग ती तुला खूप छान म्हणते. बोल. ते म्हणते देवांश आमच्या बरोबर बोलत नाही.
मम्मीच्या चॅनल मध्ये
हा स्वागत आहे.
स्वागत.
बोल, नीट बोलायचं बाबा. बोल
मम्मीच्या
बस, बोल आता. म्हण हॅलो,
हॅलो.
मी आता जळगावला आलो मम्माकडे.
त्याला पकड.
ते बघा कसा पायात माझ्या हात पकडतोय. मी त्याला घेतलाय ना, त्याला कसं तरी होतंय. हा काय बाबू, काय तुला घेऊ, तुला घेऊ, दादा नको घेऊ.
हा शो तुला घ्यायचो, दादाला नाही घ्यायचो. दादाला खबर न घेऊ, दादा आहे ना आपला. हा
माझ्या डोक्यावर.
अगं बाई तुझी मम्मा आहे. अगं बाई
माझी आहे.
दादाची पण मम्मा आहे, तुझी पण मम्मा आहे. बघू तू एक कडाल बस. हा हे बघ छान छान. दादा कुठे आहे आपला दादा? दादू तू कसं लुटून घेईल त्याला, त्याला जाय म्हणतोय बघ बघ. <laughs>
ला ला ला.
दादा आहे. चिमटी घेतोय दादाला. काय दादा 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 बघ त्या चिमटे नाही.
आगी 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 आगी
दादा म्हणतो तो दादा.
आगी आगी आगी
दादा दादा
आगी आगी आगी
आजी आजी का म्हणतोय तू?
आगी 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 आगी
दात पहा आमच्या देवांचे कसे झाले.
आगी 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 आगी.
आमच्या देवडीचे दात बघा. नाही बाबू तसं करू. चला आता आम्ही चहा पाणी करतो, आम्हाला चहा प्यायचा आता. Bye bye. तर इथं मस्त माशांना मॅरिनेट करून ठेवले, म्हणजे खलासने मसाला, गरम मसाला आणि बाकीचे मसाले वगैरे लावून ठेवले इथं. आणि इकडं कांदा, लसूण, खोबरं, अद्रक आणि खसखस हे सगळं भाजून घेतलं होतं आणि मग ते बारीक करून हा मसाला तयार करून ठेवला. तर भाजी पण बनवायची आहे माशाची, तर आधी भाजी बनवून घेते. इकडे भात बनवून ठेवला आहे आणि इकडे भा देवांसाठी हे फक्त खलासणी आणि मीठ आहे, तर हे बाजूला आहे कारण तो तिखट खात नाही त्याच्यामुळं. देवांश आणि हे माझे सासू सासरे आलेले आहे. तर मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं जसं पहिला व्हिडिओ, तर ते आलेले आहे आता घरी. तर म्हटलं म्हणजे दोन दिवस झाले येऊन, पण तब्येत काय बरी नव्हती, तर त्याच्यामुळं काही जास्त असं वेगळं काही करत नाही, बसले स्वयंपाक. तर आता म्हटलं मस्त मच्छी फ्राय वगैरे करू आणि भाजी करू. तर आता इथं मासे तुम्ही बघितलेच, मी मॅरिनेट करून ठेवले. तर लाईट नसल्यामुळे थोडंसं लवकरच लागून गेले स्वयंपाकाला. आता सात वाजले आणि इकडं भाकरी करते, म्हणजे भाकरीसाठी तवा ठेवला होता, पण म्हटलं आधी आता भाजी करून घेऊ आणि मग नंतर भाकरी करू. तर ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तर आता मग आधी घेईन भाजी वगैरे करून आणि मग देवांशचं करावं लागतं आधी भाजी, कारण तो तिखट खात नाही, त्याच्यासाठी मग फिक्की भाजी करावी लागते. तर त्याची भाजी झाल्यानंतर मग पुन्हा त्याचे फिश फ्राय पण फिक्के करावं लागतील, तर ते पण करून ठेवावं लागतील. बाकी भात वगैरे झालेला आहे, बघू आता त्याला जर चपाती खायची असेल तर त्यासाठी चपाती करावं लागेल सेपरेट. आणि आता हे करून घेते मी पटकन, बाकीची तयारी झालेलीच आहे, कारण देवांश आणि bhargav बाहेर आहे, आज आईंकडे bhargav आहे आणि देवांश खेळतोय बाहेर, तर तोपर्यंत माझा बाकीचा स्वयंपाक होऊन जाईल. पटपट करते, मग बाकीचं थोडं थोडं शूट करून दाखील. ट्रायपॉड लावणार होते पण खूप म्हणजे ट्रायपॉड सेट करा, मग बाकीची शूट वगैरे करत बसावं लागतं. त्यासाठी मग मी आता ट्रायपॉड काय लावत नाही. जितकं मला शूट करता येईल तितकं मी प्रयत्न करते. तर चला मग आता मी लागते कामाला लगेच. तर इथं आता माझ्या भाकरी चालू आहे, बऱ्यापैकी होत आली म्हणजे ही भाकर. आणि इकडं मस्त मच्छी मच्छीची भाजी केली आहे. तर बघू शकते पीस वगैरे टाकले त्याच्यात आणि छान तरी आली आहे. आणि इकडं हे फ्राय करायचे राहिले तर हे शेवट करणार आहे. भाकरी झाल्यानंतर जेवण करायला बसल्यानंतर मस्त गरम गरम. आणि इकडं भा देवांशची भाजी केली आहे. हे बघा इथं देवांशची भाजी केली आणि इथं त्याचं फ्राय बाकी आहे अजून. आणि इकडे एक भाकर झाली आणि अजून एक हो झाली तयार करून, फक्त ही भाजायची आता. आता हिला भाजून घेते आणि तिला तव्यावर टाकते आता. आता इथं आहे ना ही माशाची भाजी रेडी आहे सगळं. आणि इकडं भाकरी पण तयार झाल्या आहे माझ्या दोन मिनिट. तर आता सगळ्या भाकरी झाल्या आहे, सहा भाकरी केल्या आहे मी. आणि भाजी तर मग तुम्हाला दाखवलीच आहे. देवांशचं करून घेते मी तव्यावर फिश फ्राय आणि मग आमचे करते. आता हे बाकीचा सगळा पसारा आवरते. तर दूध पण आलं होतं मध्येच, तर दूध वगैरे घेतलं. आणि इकडं bhargavला पण खजूर खाऊ घातले, काळी खजूर, तर त्याला आवडते तर त्याला खाऊ घातले आईंनी. आणि आई त्यांना सांभाळती दोघांना तोपर्यंत. नळ चालू करून निघून गेला काय ना बाई हा भा देवांश नळ चालू करून निघून गेला कुठं का रे? त्यांच्या पप्पाच्या अंगावर उड्या मारतोय.
Yahoo, Yahoo, Yahoo.
उड्या नसते मारायची पप्पाच्या अंगावर. तुला माहिती का काय होतं पप्पाच्या अंगावर उड्या मारल्यावर? हम्म सांगू काय होतं? देव बाप्पा शिक्षा करतो. पप्पा झोपलेले असले, आराम करत असले ना का त्रास नसतो द्यायचा. तर चला आता एक काम राहिले फिश फ्रायचं. प्रकारे आता सगळा स्वयंपाक होत आलेला आहे, भाकरी तर झाल्याच आहे आणि भाजी पण झाली आहे. आता फक्त राहिले फिश फ्राय, तर ते करून घेते. देवांश पण खूप त्रास देतो, सारखा बेसिंगचा नळ चालू करून पन्नास होतोय. का रे कशामुळे तसं करू राहिला तू? हा इकडं बघ जरा, इकडं बघ. आमचा देवांश वेडा आहे बरं का, शहाणा नाही अजिबात.
Daddy,
ते बघ बेसिंगचा नळ चालू करतोय तो, सारखा बेसिंगचा नळ चालू करू राहिला. बेसिंगचा आले आले बाबा आले, आता फटके खातो.
पण आता त्याची घेते मी पटकन फिश फ्राय करून. इकडं एक, एक पॅन भरून राहिलाय फक्त, आता एवढे फ्राय करायचे राहिले, बाकीचे इथं फ्राय झाले. आणि बा देवांशचं पण जेवण झालंय आता. हे बघा तर इथं अशी फ्राय चालू आहे, एवढाच एक पॅन राहिला. आणि आता इकडं हे झाले फ्राय. तर हे जे तुम्ही बघशाल हे मी तव्यावरच खरड टाकलेली आहे, पण तुम्हाला असं वाटेल की जळालेले आहे, पण जळालेलं नाही आहे. बघा इकडं बघा हे असे झाले मस्त. तर ही खरवडेवरची, बाकी हे झाले पीस वगैरे व्यवस्थित मस्तपैकी. ते हे फ्राय करतो आणि मग जेवायला बसतो आम्ही. झाली आता इथं भाजी मस्तपैकी ताट तयार केलं. इकडं ज्वारीची भाकरी, पीस आणि कांदे.